शेतकरी बंधू भगिनींनो, ॲस्टर फुलांचे विविध आकार, रंगछटा, आकर्षकता आणि टिकाऊपणा यामुळे ही फुलं लोकप्रिय झाली आहेत. आपल्याकडच्या हवामानात तिन्ही हंगामात या फुलझाडांची लागवड करता येते. यामुळं ॲस्टरची फुलं सहजासहजी उपलब्ध होतात. ॲस्टरच्या फुलांचा वापर हार बनवण्यासाठी, फुलदाणी, पुष्पगुच्छ तसंच लग्न समारंभ, गणपती उत्सव, दसरा, दिवाळी, नाताळ अशा वेगवेगळ्या सणांमध्ये सुशोभीकरणासाठी वाढत चालला आहे. इतर लहान हंगामी फुलांच्या तुलनेत ॲस्टरची लागवड सोपी, कमी खर्चाची आणि कमी कालावधीत फुलांची काढणी होत असल्यानं सामान्य शेतकऱ्यांना देखील हे एक फायदेशीर फुलपीक वाटतं. ॲस्टर पिकासाठी फार कडक थंडी किंवा कडक ऊनही मानवत नाही. विदर्भातला उन्हाळा किंवा नाशिक परिसरातली कडक थंडी आणि कोकणातील पावसाळ्याचा काळ वगळता महाराष्ट्रात वर्षभरासाठी ॲस्टरची लागवड करता येते. ॲस्टर पिकाची वाढ भारी कसदार जमिनीत जोमदार होत असली तरी फुलं मात्र कमी लागतात. चुनखडीयुक्त तसंच दलदलीच्या जमिनीसुद्धा ॲस्टर पिकासाठी फारशा उपयुक्त नसतात. वरकस आणि हलक्या जमिनीत ॲस्टर पिकाची वाढ खुंटते आणि फुलं लहान आणि निस्तेज निर्माण होतात. यामुळं ॲस्टर पिकासाठी मध्यम कसदार, पोयट्याची आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडायला हवी. ॲस्टरची लागवड वर्षभरात कधीही करता येते. तरीही लागवडीची जात, स्थानिक हवामान यांचा विचार करून बाजारातील मागणीनुसार आपण लागवडीचा हंगाम निवडायला हवा. उन्हाळी हंगामासाठी ॲस्टरची लागवड फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात केली जाते. ॲस्टरमध्ये फुले येण्याच्या कालावधीनुसार हळवी, निमगरवी आणि गरवी असे प्रकार पडतात. हळव्या प्रकारात फुलांचा कालावधी 3 महिन्यांचा असतो. निमगरवी प्रकारात 4 महिन्यांचा तर गरव्या प्रकारात 4 ते 5 महिन्यांचा कालावधी असतो. त्याचबरोबर फुलांच्या रंगांचा आणि बाजारातील मागणीचा विचार करूनही आपण योग्य वाण लागवडीसाठी निवडायला हवा. आपल्याकडील राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठानं काही ॲस्टरचे वाण प्रसारित केले आहेत. यातला एक म्हणजे फुले गणेश व्हाईट. लांब दांड्यांची शुभ्र पांढऱ्या रंगाची फुलदाणीत जास्त काळ टिकणारी फुलं म्हणजे फुले गणेश व्हाईटची ॲस्टरची फुलं. या वाणापासून आपल्याला हेक्टरी 40 ते 50 लाख सुट्ट्या फुलांचं उत्पादन मिळतं. दुसरा वाण आहे फुले गणेश पिंक.
हा वाण फुलावर लवकर येणार आहे. निमपसऱ्या प्रकारची फुलं, आकर्षक गुलाबी रंगाची फुलं आपल्याला या वाणापासून मिळतात. हेक्टरी 40 ते 42 लाख फुलं फुले गणेश पिंकपासून मिळू शकतात. आणखी एक वाण आहे तो म्हणजे फुले गणेश व्हायलेट. निमसरी, फुलावर लवकर येणारी आणि गडद जांभळ्या रंगाची फुलं आपल्याला फुले गणेश व्हाईट या वाणापासून मिळतात आणि या फुलांची संख्या हेक्टरी 50 ते 60 लाख एवढी असते. चौथा वाण आहे फुले गणेश पर्पल. फिक्कट जांभळ्या रंगाची आकर्षक फुलं आपल्याला या वाणापासून मिळतात आणि यांची संख्या असते हेक्टरी 40 ते 45 लाख. या वाणांसोबतच भारतीय फलोत्पादन संशोधन संस्था बेंगलोर इथून सुद्धा काही वाणांची शिफारस आहे, ज्यात अर्का कामिनी, अर्का पौर्णिमा, अर्का शशांक आणि अर्का व्हायलेट या जातींचा समावेश आहे. ॲस्टरच्या रोप निर्मितीसाठी आपण 2 बाय 1 मीटर आकाराचे गादी वाफे तयार करायला हवेत आणि या वाफ्याची उंची 10 सेंटीमीटर ठेवायला हवी. वाफे बारीक माती आणि चांगलं कुजलेलं शेणखत मिसळून बनवायला हवेत. तयार वाफ्यावर 10 ते 12 सेंटीमीटर अंतरावर ओळीत बी पेरावं. एक बी पेरण्यासाठी लांबीला आडव्या ओळी ओढाव्यात. ॲस्टरचं बी 1 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल पेरू नये आणि हे बी हलक्या हातानं खत माती मिश्रणानं झाकावं. नंतर झारीनं हलकं पाणी द्यावं आणि बी उगवणीनंतर रोपांना आवश्यकतेनुसार पाणी द्यावं, खुरपणी करावी. रोपवाटिकेत रोग नियंत्रणासाठी 25 ग्राम कॅप्टन किंवा 25 ग्राम बाविस्टीन प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून 10 दिवसाच्या अंतरानं 2 वेळा या द्रावणाची आळवणी करावी. साधारणतः 30 ते 40 दिवसांनी रोपं पुनर्लागवडीसाठी तयार होतात. ॲस्टरच्या लागवडीसाठी 60 सेंटीमीटर अंतरानं सरी वरंबे तयार करावेत किंवा सपाट वाफ्यावर काही ठिकाणी लागवड करता येते. अशा प्रकारे 30 बाय 30 सेंटीमीटर किंवा 30 बाय 60 सेंटीमीटर अंतरावर आपण लागवड करू शकता. लागवडीचं अंतर जात, हंगाम आणि जमीन यावर अवलंबून असतं. बाजारातली मागणी लक्षात घेऊन आपण लागवडीचं नियोजन करायला हवं. एकदम लागवड न करता 15 दिवसाच्या अंतरानं थोडी थोडी लागवड करणं फायद्याचं ठरतं. ॲस्टरसाठी जमीन तयार करताना हेक्टरी 25 टन चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळावं. माती परीक्षणानुसार प्रति हेक्टरी 100 किलो नत्र, 100 किलो स्फुरद आणि 100 किलो पालाश प्रति हेक्टरी द्यायला हवं. पूर्ण स्फुरद आणि पालाश लागवडीच्या वेळी द्यावं. नत्र मात्र लागवडीच्या वेळी अर्ध द्यावं आणि उरलेलं अर्ध नत्र लागवडीनंतर 1 महिन्यानं द्यायला हवं. तसंच ॲस्टरच्या लागवडीवेळी शेणखताबरोबर 1:10 या प्रमाणात फेरस सल्फेट 20 किलो आणि 10 किलो झिंक सल्फेट प्रति हेक्टरी द्यावं.
ॲस्टरच्या लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी पहिली खुरपणी करावी. नंतर प्रति हेक्टर नत्राचा दुसरा हप्ता 50 किलो या प्रमाणात द्यावा. रोपाला मातीची भर द्यावी, जेणेकरून रोपाच्या खोडाला चांगला आधार मिळतो. परिणामी फुलं लागल्यानंतर झाड कोलमडत नाही, ते सरळ वाढत राहतं आणि फुलंही खराब होत नाहीत. ॲस्टरच्या पाणी व्यवस्थापनाचा विचार करता जमिनीचा प्रकार, वातावरण आणि हंगाम यानुसार पाणी व्यवस्थापन करायला हवं. ॲस्टरच्या मुळा जमिनीत जास्त खोल जात नसल्यामुळं त्या मातीच्या वरच्या थरातच असतात. म्हणून आपण पिकाला साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. कळी अवस्था ते फूल काढणीपर्यंत ॲस्टरला पाण्याचा ताण पडता कामा नये. ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिल्यास पाण्यावर चांगलं पीक येतं. पिकाची वाढ, जमिनीचा प्रकार विचार घेऊन आपण जर गरजेनुसार 1 किंवा 2 दिवस आड ठिबकद्वारे पाणी दिलं तर पिकाची चांगली वाढ होते. aster या पिकावर मावा, फुलकिडे, पानं खाणाऱ्या आळ्या किंवा कळ्या किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी आपण डायमिथोएट हे औषध प्रति 10 लिटर पाण्यात 10 मिलीलिटर या प्रमाणात मिसळून फवारणी करू शकता. आणि रोगाचा विचार करता मर रोगाचा प्रादुर्भाव ॲस्टरवर दिसून येऊ शकतो. पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन जर आपण निवडली असेल तर या रोगाचं प्रमाण कमी राहतं. बाविस्टीन आणि कॅप्टन हे औषध आपण प्रति लिटर पाण्यात 1 ग्राम या प्रमाणात झाडाच्या मुळाशी दिलं म्हणजे याची आळवणी केली तर त्याचाही योग्य प्रकारे फायदा मिळेल. ॲस्टरची फुलं लागवडीपासून 2.5 ते 4 महिन्यात तयार होतात. फुलं पूर्ण उमलल्यानंतरच ती आपण काढावीत आणि पूर्ण उमललेल्या फुलांची तोडणी 2-3 दिवसाच्या अंतरानं करावी. अशा प्रकारे काढणी केल्यास 30 दिवसात काढणी पूर्ण होते. लांब दांड्याच्या पूर्ण वाढ झालेल्या आणि उमललेल्या फुलांची 10 ते 20 सेंटीमीटर दांड्यासह आपण काढणी करावी. साधारणपणे 4 ते 6 दांड्यांची मिळून एक जुडी बांधून विक्रीसाठी पाठवावी. तोडल्यानंतर फुलं उन्हात ठेवू नयेत किंवा फुलावर पाणी शिंपडू नये. अशा प्रकारे आपल्याला हेक्टरी 1 लाख जुड्यांचं उत्पादन मिळू शकतं.